हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण मस्त कुरकुरीत काबुली चणे पाहणार आहोत. एकदम 5 मिनिटामध्ये खायला अतिशय टेस्टी. तुम्ही कधी पण हे मधल्या टायमात बनवून खाऊ शकता, एकदम पटकनी होता. त्यासाठी मी हे एक वाटी काबुली चणे रात्रीभर भिजू घालून ठेवले. आता हे छान भिजले आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं बेसन घालायचं आहे. थोडंसं मी हे मक्याचं पीठ घेतलं, तुम्ही कॉर्नफ्लॉवर यामध्ये घेऊ शकता. लाल तिखट टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं, थोडंसं काळं मीठ घेते, हे पण टाकते आणि थोडीशी हळद टाकायची आहे. काबुली चणे तळल्यानंतर याचे जे भेळ आहे ते पण एकदम मस्त लागते. तर जे भेळ कशी बनवतात ते पण सांगणार आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर पाण्याचा वापर एकदम थोडा थोडा करायचा, एक खट्टे नाही द्यायचं टाकून, नाही तर हे पूर्ण आसट होऊन जाईल. आता थोडंसं आणखी पाणी टाकते, आणखी हे मिक्स करून घेते. असंच थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आणखी थोडंसं टाकते, आणखी मला थोडंसं घटच वाटत आहे. हे मिक्स करीन मी तोपर्यंत मी तेल पण गरम करायसाठी ठेवलं आहे गॅसवरती. तेल गरम झालं की आपल्याला पटकन हे मस्त हे तळून घ्यायचे आहेत. आता हे बघा, तेल गरम करायसाठी ठेवलं, छान तपलं. आता आपल्याला एक एक हा दाणा असा टाकून छान व्यवस्थित हे पूर्ण कढीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आपले जे काबुली चणे आहेत एकच वाटी आहे, तर तेल पण मी जास्त नाही घेतलं, तेल पण कमीच घ्यायचं, कारण की याला तेल लागत नाही आहे जास्त तळण्यासाठी. एक एक दाणा टाकायचा आणि मोकळे मोकळे टाकायचे, नाहीतर ते चिपकून जातात. आता असेच हे सर्व टाकून देते तळण्यासाठी. आता थोड्या वेळानंतर झाऱ्याने आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत. तर हे अजिबात कढीला पण चिटकत नाही. अलटून पलटून घ्यायचे, दोन्ही कलर करून छान असा कलर आला पाहिजे. आणखी थोडा वेळ होऊ देते. छान असा कलर आला की काढून घेऊया. जे बेसन आहे ते कच्चं राहून जाते, तो जोपर्यंत छान असा कलर येत नाही तोपर्यंत होऊ द्यायचे. आणि जे आतमधून जे चणे आहेत ते पण छान असे तेलामध्ये तळले जातात. आता हे बघा, छान असा कलर आला, काढून घेते. मस्त दिसत पण छान आहे, छान असा कलर आला. हे बघा, आता किती कुरकुरीत झाले आहेत. मला प्लेटमध्ये टाकून दाखवते. आता हे दुसरी बॅच पण असे मोकळे मोकळे टाकायचे आहेत आपल्याला. गॅस कम करून घ्यायचे टाकायच्या वेळेस, याला टाकायला थोडासा टाइम लागतो, कारण की आपण एक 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 दाणा टाकतो.
आता दुसरी बॅच पण असे सर्व टाकून घेतले मी. आता आपल्याला हे मस्त होऊ द्यायच्या तेलामध्ये आणि थोड्या वेळानंतर झारा लावायचा. झाऱ्याने असे फिरवत राहायचे. छान असा कलर आला की काढून घेऊ. आता हे बघा, मस्त असा कलर आला आणि छान असा खणखणीत आवाज येत आहे. मी आवाज कम केला, पूर्ण काढून घेते. असेच थोडे थोडे टाकून शनी पूर्ण हे तळून घेते. आता एकदम पटकनी तळले, आता काहीच वेळ लागत नाही. आता हे सर्व तळून घेतले मी. आता एक भांडं घेऊया आणि त्यामध्ये हे टाकू. आता आपण मस्त याची भेळ बनवून घेऊया. भेळ पण खूप छान लागते. तुम्हाला बनायचं असले तर नक्की भेळ पण बनवून खा, मस्त होते. आता हे टाकून दिले. बघा किती मस्त असे कुरकुरीत झाले आहेत. या तुम्ही असे पण खाऊ शकता. हे बघा मस्त. आता मी एक कांदा, एक छोटी काकडी, एक टमाटर आणि गाजर कट करून घेतलं बारीक. आता हे यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. पूर्ण टाकून देते. हे तुम्ही कधी पण असं मधल्या टायमामध्ये बनवून खाऊ शकता, पोरांना पण देऊ शकता, खूप छान लागते. हे मिक्स करून घेते. यामध्ये मसाले पण खूप कम लागले आहे तळण्यासाठी. आता हे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये लाल तिखट, थोडासा चाट मसाला आणि मस्त असं भरपूर असं निंबू नितळून घ्यायचं आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं बारीक चिरून कोथिंबीर टाकायचा आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप छान होते आणि बनते पण पटकनी. आणि पोरांना हे अशी भेळ खूप खूप आवडेल, खायला खूप मस्त लागते आणि दमदार असतात काबुली हे चणे जाळवाले. आता हे मिक्स करून घेते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे कांदा टमाटर हे थोडंसं जास्त पण घेऊ शकता. आता यामध्ये थोडासा हा कोथिंबीर पण टाकते. तर नक्की या पद्धतीने हे बनवा, खूप छान होता. साहित्य पण कमी लागते. तर तुम्हाला असे आवडत नसेल तर अशी भेळ बनवून खा, खूप मस्त होते. निंबू वगैरे मस्त नितळून छान. आता हे मिक्स करून घेतलं. आता हे प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी खारे जे शेंगदाणे आता ते पण या पद्धतीने बनवले आहे. तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. बाय.